शहादा तालुक्यात आदिवासी दिवस उत्साहात साजरा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहादा येथे कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या विशेष उपस्थितीत सुरुवात झाली. गोपाल गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी भव्य मिरवणुकीचे आयोजन केले. डीजे आणि ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधवांनी सहभागी होत नृत्य गाण्यांच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा केला. संपूर्ण शहरात उत्साहाची लहर पसरली होती. दरम्यान पोलीस प्रशासनानेही दक्षता घेत विविध ठिकाणी तैनात राहून सुव्यवस्था राखली, ज्यामुळे कार्यक्रम कोणत्याही अडथळ्याविना पार पडला. शहादा तालुक्यातील हा उत्सव आदिवासी संस्कृती, परंपरा आणि एकतेचा सुंदर मिलाफ ठरला. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.